की जय.
दुर्गी दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथ नाथी आम्ही करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, मारी पडलो आता संकट निवारी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वरवर्णी तारक संजीवनी जय देवी जय.
त्रिभुवनी भुवनी पाद तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु ना बोलावे काही, साही गात करता पडलो प्रवाही, ती तू जसा लागी ती तू भक्ता लागी पावस नवलाई.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वरवर्णी तारक संजीवनी जय देवी जय.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निराशा, क्लेशापासून सोरी दुःखापासून सोरी अंबे तुझ वाचून कोण परविलाशा, नरहल तल्लीन झाला पदपंकजलेशा.
सोरी मोमाशा जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी
सुरवरीश्वर वरदी तारक संजीवनी जय देवी जय.
देवाचा वाघ्या झाला हाती गुळकोटंबा दिला देवानी, भूतकाळ गरजत मल्हारी
गुणकोटंबा दिला भक्त घरी आला मल्हार भक्त घरी आला,
मानाने सन्मान देवाचा
भवद्र केला देवाचा भवद्र केला,
लय्यान तुफान देवाचा
कोटंबा भरला देवाचा कोटंबा भरला,
पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण
गोळकोटंब्याला देवाचा गोळकोटंब्याला,
लावून भजन आणि आणि
आकडा लाविला मल्हारी लंगर लाविला,
मनोरायाचा सपुरा लंगर
आप उतरला मल्हार आप उतरला,
वीणा पाऊल भंडार वाग्या
हाताशी धरला वाघ्या हाताशी धरला,
भक्तावर दया
वाघ्या बोलला ऐसा वाघ्या बोलला,
ओ भिऊ नको भगता
भिऊ नको दासा उर्या बाजूला म्हाळसा.
जय देव जय देव माझी
मल्हारी म्हाळसा आली आली मल्हारी म्हाळसा.
आरती वाळू वडवावी वाळू लावून कापर भक्त येळकोट सदा आनंदाचा.
ज्योती
घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्याला पाहिन प्रेमी आलिंगन अनंत पूजन
रूप तुझे भावे ओवाळीन म्हणे नमा.
त्वमेव माता पिता त्वमेव
त्वमेव बंधु सखा त्वमेव
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव
त्वमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा मच्छिंद्र देवा
पूजात्मना वा प्रकृती स्वभावा
मनोनियज्ञं सकल परस्मै
नारायणापि समर्पयामि.
अच्युतं केशवं वाम नारायण
कृष्ण दामोदर वासुदेव हरी
श्रीधर माधव गोपिका वल्लभ
जानकी नायकं रामचंद्र भजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
ताळी वाजवा.
कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
सदानंदाचा
येळकोट
खंडेराव महाराज की.
जय.
खंडोबा देवाची कोटम पूजेची आरती झाली. पंचारतीचं ताट कोणी तरी हातामध्ये घ्या. आलेल्या सर्व पाहुण्यांना, मान्यवरांना, भक्तांना आरतीचा लाभ मिळू दे. गोल्हार परिवार पाहुणे असेल देवाच्या ताटाला हात लावा. खंडोबा देवाचा तळी भंडार करायचा. जोडी जोडी असेल तर जोडीनं देवाच्या ताटाला हात लावा, जोडी नसेल तर एकट्याने देवाच्या ताटाला हात लावला तरी चालेल. फक्त ज्याची त्याची जोडी बरोबर आहे का बघून घ्या,
हा, गर्दीत व्हायची हो कसं.
कारण खंडोबा देवाचा तळी भंडार करण्यासाठी भाऊबंद असले तरी चालेल, पाहुणे असले तरी चालेल आणि बिगर लग्नाचे असले तरी चालेल.
हा हा, त्यांचं लवकर लग्न होईल.
हा, देवाचं ताट खालीवर करा आणि खंडोबा देवाची तळीची आरती सर्वजण म्हणा. बोला सदानंदाचा खंडेराव महाराज की, बोल का रामाई की.
येळकोट
मोठ्याने म्हणा हर हर महादेव, हर हर महादेव.
हर हर महादेव, हर हर महादेव.
चिंतामणी मोरया, भगत चले जेजुरा, सोन्याची जेजुरी, निळा घोडा, पायामध्ये तोडा, कमरी कर दोरा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, म्हाळसा सुंदरी, आरती करी, देववाळी, नाना परी, देवाली, आपल्या घरी खोबऱ्याचा गुटका, भंडाऱ्याचा भडका.
चिंतामणी मोरया, जेजुरा, सोन्याची जेजुरी, निळा घोडा, पायामध्ये तोडा, कमरी कर दोरा, देवी हिरा, मस्तकी तुरा, म्हाळसा सुंदरी, आरती करी, देववाणी, नाना परी, देवाने आपल्या घरी, खोबऱ्याचा कुटका, भंडाऱ्याचा भडका.
बोल सदानंदाचा.
येळकोट
खोबऱ्याची वाटी फोडा, वाटी फोडून ताटामध्ये ठेवा. परत एकदा ताटाला हात लावा, परत एकदा ताटाला हात लावा आणि खंडोबा देवाची गर्जना करा. जेजुरीचे पण खंडोबा देव जागृत झाले पाहिजे ना, आणि आज आपल्या गोल्हार परिवारांच्या घटगादीवरती बसलेच पाहिजे ना. घरातील सर्व काही विडा पिडा दूर व्हावं, बालगोपाळ सुखी आणि समृद्धीचे राहावं, मनातली इच्छा पूर्ण व्हावं, धंद्या पाण्याला यश मिळावं, शेतीमध्ये बरकत असावं, म्हणून सर्वांनी देवाची गर्जना करा. देवाचं नाव मुखामध्ये घ्यायला लाजू नका. सदानंदाचा
येळकोट
आवाज नाही आला. गोल्हार परिवार, पुरुष मंडळ, महिला मंडळ, मुलं मुली, येळकोट येळकोट, अजून मोठं ना, येळकोट येळकोट, खंडेराव महाराज की बोल कर हा माई की.
जय मल्हार, जय जय.
हर हर महादेव, हर हर महादेव.
हर हर महादेव, हर हर महादेव.
चिंतामणी मोरया, भगत चले जेजुरा, सोन्याची जेजुरी, निळा घोडा, पायामध्ये तोडा, कमरी कर दोरा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, म्हाळसा सुंदरी, आरती करी, देववाळी, नाना परी, देवाली, आपल्या घरी खोबऱ्याचा गुटका, भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा खंडेराव महाराज की.
चिंतामणी मोरया, भगत जेजुरा, सोन्याची जेजुरी, निळा घोडा, पायामध्ये तोडा, कमरी कर दोरा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, म्हाळसा सुंदरी, आरती करी, देववाळी, नाना परी, देवाले, आपल्या घरी. खोबऱ्याचा गुटका, भंडाऱ्याचा भडका. वा वा.
खोबरा आणि भंडारा घ्या. जेवढ्याने ताटाला हात लावला तेवढ्याने आपल्या उजव्या हातामध्ये खोबरा आणि भंडारा घ्या. समोर देव मांडलेले आहे, देवाकडे तोंड करा, आपल्या घराकडे तोंड करा. खोबरा आणि भंडारा संगच उधळायचा आहे. कारण ज्याप्रमाणे आपण जेजूरगडाला गेल्यानंतर किंवा खंडोबा देवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर देवाकडे तोंड करून खोबरा आणि भंडारावरती उधळतो ना, त्याचप्रमाणे आज आपल्या दरबारामध्ये सुद्धा खोबरा आणि भंडारावरती उधळा. भंडारा थोडा जास्त घ्या वाटलंच तर, संगच उधळा.